देशात साक्षरतेचं प्रमाण सर्वाधिक असणारं राज्य, निसर्गाने भरभरून दान दिलेली देवभूमी, परकीय गंगाजळी आणून देणारं राज्य अशी ओळख असणाऱ्या केरळची अवस्था सध्या बिकट झालीय असं सांगितलं तर खरं वाटेल? पण डाव्यांच्या अखत्यारीतल्या या राज्यात केरळ आता दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभं आहे. नवीन कर्ज घेण्याची मर्यादा संपल्याने आता केरळला केंद्र सरकारकडूनही कर्ज मिळू शकत नाहीये. राज्याच्या तिजोरीत खडखडाट झालाय आणि याला कारणीभूत ठरली आहेत तिथल्या सरकारची चुकीची आर्थिक धोरणं. एकेकाळच्या समृद्ध राज्यावर आज ही वेळ कशी आली हे समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. केरळ हे राज्य सध्या देशात सर्वाधिक कर्जाचा बोजा असलेलं राज्य ठरलंय. या राज्याने त्यांच्या उत्पन्नाच्या स्रोतांच्या तुलनेत वारेमाप खर्च केलाय. गेल्या चार वर्षात हा खर्च झालाय. एका अहवालानुसार दोन हजार अठरा एकोणीस या आर्थिक वर्षात त्यांच्या महसुली उत्पन्नाच्या अठ्ठ्याहत्तर टक्के खर्च सरकारने केलाय. ही वित्तीय तूट अशीच वाढत चालली आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये ही वित्तीय तूट तीन पॉईंट एक टक्क्यापर्यंत वाढली. केरळवर आता प्रचंड कर्जाचा बोजा झालाय. केवढा आहे माहिती आहे? पाच पूर्णांक दोन लाख कोटी एवढं कर्ज आहे या राज्यावर. निधीचं व्यवस्थापन नीट न केल्याने आणि मुळात अर्थव्यवस्थेचा पायाच कमकुवत असल्याने केरळची अशी अवस्था झाल्याचं अर्थतज्ज्ञ सांगतात. आता या राज्याची अशी अवस्था आहे की समाज कल्याणाच्या योजना किंवा लोकोपयोगी कार्यक्रम राबवण्यासाठी राज्य सरकारकडे पैसा शिल्लक नाहीये आणि त्यांनी त्यासाठी केंद्र सरकारकडे मदत मागितली आहे. पण आता केरळने कर्ज घ्यायची मर्यादा ओलांडल्याने केंद्र सरकारने अधिक कर्ज द्यायला नकार दिलाय. घटनेच्या दोनशे त्र्याण्णवाव्या कलमानुसार कुठल्याही राज्याला जास्तीत जास्त किती कर्ज घ्यायचं याची एक मर्यादा ठरवून देण्यात आली आहे. दोन हजार तेवीसमध्ये केरळ राज्यावरचा कर्जाचा डोंगर जी डी पीच्या गुणोत्तराच्या पस्तीस टक्क्यांहून अधिक झालाय. हा डोंगर राष्ट्रीय सरासरीच्या कितीतरी पट अधिक आहे. आता एवढी बिकट अवस्था येईपर्यंत केरळ सरकार काय करत होतं? वाढीव खर्च भागवण्यासाठी केरळच्या पी विजयन यांच्या सरकारने फक्त अधिकचं कर्ज घेणं एवढाच कार्यक्रम राबवला. मिळालेल्या कर्जातून महसूल वाढवणं, रोजगार निर्मिती वगैरे योजना न राबवता अधिकाधिक कर्ज घेणं हेच त्यांचं धोरण राहिलं. आता मोदी सरकार कर्ज देत नाही म्हणून डाव्यांचं हे सरकार कोर्टात गेलंय.
विकास निधी रोखल्याचा त्यांनी आरोप केलाय. पण केंद्राने सर्वोच्च न्यायालयात मांडलेल्या बाजूत घटनेच्या कलम दोनशे त्र्याण्णवचा उल्लेख केलाय. या कलमानुसारच केरळला आता आणखी कर्ज देता येणार नाहीये असं त्यांनी स्पष्ट केलंय. या राज्याने वित्तीय तूट जी डी पीच्या तीन टक्क्याहून कमी ठेवणं अपेक्षित होतं, पण तसं झालेलं नाहीये. अर्थातच केरळची मागणी फेटाळली गेली आहे. आता केरळला अतिरिक्त कर्ज दिलं तर इतर राज्यही तशी मागणी करतील, हा मुद्दाही न्यायालयाने लक्षात आणून दिलाय. साक्षरतेचं प्रमाण सर्वाधिक, पाणी मुबलक, नैसर्गिक साधनसंपत्ती पण चांगली, असं असूनही केरळने पारंपरिक कृषी क्षेत्राव्यतिरिक्त कशातच प्रगती केलेली नाहीये. पर्यटन हा दुसरा व्यवसाय, हा त्यांचा उत्पन्नाचा स्रोत. पण उद्योग, व्यवसाय, रोजगार निर्मिती यात हे राज्य मागेच आहे. शिवाय केरळची अर्थव्यवस्था गल्फ इकॉनॉमी म्हणून ओळखली जाते. म्हणजे काय, तर केरळच्या दर पाचव्या घरातलं एक तरी माणूस आखाती देशात असतं. तिथून जो पैसा येतो तो माणूस तो घरी पाठवतो. त्यातून केरळच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळते. आता जागतिक मंदीमुळे सगळ्याच देशांची अर्थव्यवस्था कोलमडली आहे. मिडल ईस्ट किंवा आखाती देशही याला अपवाद नाही आहेत. त्यामुळे अर्थातच केरळमध्ये येणारी परकीय गंगाजळी आटली आहे. त्यात हे राज्य आता कर्जाच्या खाईत अडकलंय आणि त्यातून बाहेर येण्याचा कोणताही कार्यक्रम डाव्या विचारांच्या या सरकारने अद्याप मांडलेला नाही. केवळ कर्जावर कर्ज घेऊन अर्थव्यवस्था सुधारत नसते हा विचार तिथल्या सरकारला जनतेनेच ऐकवायला हवा आता. नाहीतर दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर उभ्या या एकेकाळच्या देवभूमीला तारणहार उरणार नाही. Bureau report, BAKHARLive.